घेतली आणि सगळे नेमका काय प्रकारे मार्केटमध्ये मागच्या आठवड्यामध्ये गाव बॅनिंग मार्फत महानगरपालिकेमार्फत जो सगुन चौक आहे सगुण चौकातून एक रोड या ठिकाणी एकमेक गावामध्ये जात असताना आणि एक रोड सरळ त्या शाळेच्या दिशेने किंवा आठ सेटरच्या साईडने जात असताना असे हे दोन रोड आहेत खरंतर एका रोडची रुंदी चाळीस मीटर चाळीस फूट आहे चाळीस फूट आहे आणि आत्ताच काल परवा ज्यांनी महानगरपालिक पालिकेबरोबर मार्फत या ठिकाणी जे बिल्डिंगला किंवा ज्या ठिकाणी मार्किंग केले आहे ते मार्किंग खऱ्या सात फुटाचं केले आता व्यापाऱ्यासोबत मी विजिट करत असताना किंवा पाहणी करत असताना सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की बाबा जो चाळीस फुटी रोड केलेला आहे तसाच रोड ह्या ठिकाणी पण शाळेत फूट करावा जेणेकरून दोन्ही साईडला आणि सेंटर पॉईंट पॉईल दोन्ही साईडला सेम प्रमाणामध्ये त्याची बुंदी असेल तिथलं तुम्ही कारवाई करावी जेणेकरून सर्व व्यापाऱ्यांचं कमीत कमी नुकसान होईल जवळजवळ पाच पाच तासापुटंच दुकाने जातील आणि व्यापारी सर्वजण तयार आहेत की बाबा रोड वायडिंग झाला पाहिजे रोड वायडिंग होण्याला आमचा विरोध नाही पण जेवढी आवश्यकता जागा आहे तेवढीच आवश्यकता जागा महानगरपालिकेने करावी त्यासाठी आम्ही सर्वतोपरी त्यांना मदत करण्यासाठी तयार आहोत अंदाजे किती व्यापाऱ्यांना नोटीस किंवा मोजली झाली अंदाजे जे मार्किंग केलेले जर तुम्ही बघितलं तर त्या साईडला आणि ह्या साईडला जरी अंदाजे तरी दोनशे ते दीडशे ते दोनशे दुकानं दोन्हीकडची दोन्हीकडची दुकानं पण जाणार त्यामध्ये काही राहणारी लोकही आहेत खरं तर वाहतुकीच्या दृष्टीपणातलं चाळीस फूट रूड हा बऱ्यापैकी ठीक आहे अजून त्यांचं असं म्हणणे आहे की रेल्वेच्या बाजूनी पण एक रोड आहे त्या रोडवरनं जरी तुम्ही वाहतूक केली तरी, के तरी बऱ्यापैकी जे वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो तो अडथळा निर्माण होणार संदर्भात आपण पालिकेचे प्रशासन आयुक्त असतील नगरचना असतील त्यांच्याशी काय बोल आजच मी व्हिजिट या ठिकाणी पाणी केलेली पिंपरीची जोड महानगरपालिकेचे आयुक्त असतील नगर रचना विभागाचे गायकवाड म्हणून जे अधिकारी त्यांना यांच्या समवेत माझ्या पिंपरीतल्या सर्व व्यापाऱ्यांना एकत्रित करून त्यांच्यासमोरच हा निर्णय घेतला जाईल असं या सर्व व्यापाऱ्यांना मी सांगितलेलं आहे थँक्यू